पुढं एकच गाडी ठेवा पुढं कोणाची तरी, बाकी सगळं मागे ठेवा. आणि पुढं निरोप सांगितले का? कोण घेत नाही मी बोल.
आप्पा ये ना.
गाड्या
गाडी थोडं मागे आली.
झालं का?
अनिकेत शॉल.
विष्णू भाऊ, तुम्ही समोरून बाजूला साईडला साईडला. विष्णू इकडून या, नाही तर इकडून या.
असं आहे.
अरे अरे, समोरच्या बाजूला येऊन जा.
समोरच्या बाजूने या, बाजूने.
एक फोटो घेतो.
शिवराज दादा, तू काढला का शिवराज दादा?
अनिकेत.
हो, गेलो. कॅमेरा समोरून बाजूला. थोडस थोडस जागा, थोडस.
सॉरी. जी. काय करायचं?
रोहन, जाय ना पटकन, उभा राह ना. जाय तू. धर ते घे, बुके घे.
ए डीजे, जा लवकर दादा. एक एक कुटुंबीय असो, बाजूला असो. ताई आली सगळे बाजूला.
मागे.
बरं.
मला फोटो वेळ नाही, मला फोटो नाही.
एक एक सर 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 एक मिनिट.
ए उदय, छत्री छत्री छत्री, दादाला छत्री.
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे. दादा आंतरवली सराटीमध्ये नागरिकांच्या शुभेच्छा स्वीकारत आहेत आणि सकाळपासून अगदी रात्री 12 वाजल्यापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा मनोजदादा जरांगे पाटील स्वीकारत आहेत आणि आता देखील ते वाढदिवसाच्या शुभेच्छा स्वीकारत आहेत. आता आंतरवली सराटीतून ते पुण्याला निघालेत. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत आपल्या Dnyandev Kashid official YouTube channel आणि फेसबुक पेजवरून प्रत्येक अपडेट वाढदिवसाचे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि आपण देखील कमेंट्सच्या माध्यमातून दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. प्रकृती दादांची या ठिकाणी बरी नाही, त्यामुळे ॲम्ब्युलन्समधूनच ते पुण्याला निघालेले आहेत. रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोक नागरिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचे नाकारता येत नाही आणि मराठ्यांचा बुलंद आवाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील निघाले आहेत आता पुण्याच्या दिशेने आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. महाराजांचं कीर्तन या ठिकाणी सुरू आहे आणि मनोजदादांना आपण सगळेजण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो नमस्कार. आपण स्क्रीनवरती बघत आहोत मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त राज्यभरातून रात्री 12 वाजल्यापासून आंतरवली सराटीमध्ये लोकांची गर्दी आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि आता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे ॲम्ब्युलन्सने पुण्याला निघालेले आहेत आणि आपण सगळेजण दादांना शुभेच्छा देत आहोत. तुम्ही देखील कमेंट्सच्या माध्यमातून शुभेच्छा द्या. वाढदिवसाच्या निमित्ताचे प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला प्रयत्न राहील. या घडीची ही लाईव्ह दृश्य आहेत. आपल्याला आपण बघतो आहोत की दादा ॲम्ब्युलन्सने पुण्याला निघालेत उद्याच्या कामानिमित्त आणि तुम्ही देखील कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय.